कुण्या नातेवाईकानं, कुण्या भाव भावकीतल्या माणसानं, कुण्या पाहुण्या रावळ्यानं मला मदत केली नाही. माझं कोण माझ्यावरती वाईट वेळ आलेली घालवायला मदत करतोय? नाही. लोकांचे पैसे माझ्याकडं, माझ्यावरती कर्ज वेगळं, ते ना वेगळं टेन्शन. बायको लेकरं माझ्याजवळ होत, बाय लेकरं होती, बायको पहिलंच गेली ती, पुन्हा लेकरं पण गेली, एकटा पडलोय ना मी. मग एवढा केवढा काळ खूप महिने होऊन गेले, या आतापर्यंत शांत राहूनच वाट पाहिलं ना मी. मग तुझं काय ते वाईट येण्याचं, तुझा कुठं काय मला असा हवाच लागना, म्हणजे काही अंदाजच लागना. हं? तुझं बोलणं व्यवस्थित नाही, काय नाही. मग मी कसा म्हणजे कसा काय म्हणून कोणत्या भरोश्यावरती तुझी वाट बघू? मग तुझी वाट पण बघायचं नाही आणि आपल्याला जगायचं पण नाही. एकतर मी उदासलेला माणूस आहे, मी सध्याला असा उदासून गेलो आहे की मला या दुनियेत राहायचंच नाही आहे. मग ते काय जे ज्याचे पैसे आहेत त्यांनी पण मला मागणार नाहीत, तुझं सोनं आहे ते पण काही तू मला मागणार नाही, आणि लेकरं तुझ्याकडं राहतील खुशीनं, आता जसे आहेत तसे नंतर पण राहतीलच. कोणाचंच कोणाहून आडत नसतंय. माझं जीव गेलं, माझं जीव घेऊन मी जाईल, माझ्या मागं कोणी काय माझ्या त्या जळत्या अग्नीमध्ये कोण माझ्यासोबत येणार नाही. आज मी एवढ्या दिवसापासून एवढं तगमग करतोय तर कुणी म्हटलं नाही चल रे तुझं मिटवतो आम्ही. मग असं भावभावकीतलं म्हणा किंवा पाहुण्यातलं म्हणा किंवा नात्यातलं म्हणा, कोणतं नातेवाईक म्हणा, कोणीच मला आजपर्यंत म्हटलं नाही. मग मी म्हणजे राहून तर काय करणार आहे, त्यांना पण काही फरक पडणार नाही, तुला पण काही फरक पडणार नाही. फरक या गोष्टीचा फक्त म्हणजे मी आतापर्यंत ढकललं कशामुळं, माझ्या तीन मा मूर्तींसाठी. माझ्या तीन मूर्तींच्या तोंडाकडं बघून त्यांच्या बाबा मा माझ्यानंतर त्यांचं कसं होईल, त्यांचे कसे हाल होतील, त्यांना कोण बघल, हां बिन बापाची लेकरं कसे कसे काय काय हाल होतील त्यांचे. आज आम्हाला सगळे होते, पण एक बाबा काय अडचणी आल्या त्यामुळं आमचं शिक्षण अधुरं राहिलं. मग त्यांचं तसं नाही व्हावं, त्यांचे हाल नाही व्हावे, म्हणून मी एक काहीतरी असा विचार करू करून बाबा माझी लेकरं मला सोडून कधी नाही राहिल्यात, त्यांनी कसं जगतील ह्या गोष्टीचा विचार करू करून मी आत्तापर्यंत जगलो होतो. पण आता असा विचार करतोय मी की कोणाचंच कोणाहून अडत नसतंय ना नडत नसतंय, चट आपलं आपलं सगळंच होऊन जातंय सर्व काही. आता पक्ष्यांना पाखरं त्यांच्या जवळ म्हणजे पाखरांना वगैरे त्यांचे जे काही आईवडील असतात ते केव्हापर्यंत जवळ ठेवतात, जोपर्यंत बाबा त्यांनी चारा खाऊ नाही शकत. त्यांनी चारा खायला लागले त्यांचं त्यांनी त्यांनी उडायला लागले त्यांचे त्याने पंख आले, मग ते देतात ढकलून. माझ्या लेकरांना अजून पंख नाही आले, माझ्या लेकरांना त्यांचं त्यांनी चारा खायला नाही आलं, पर ते तू सांभाळशील. आता किती तर कोरोनामध्ये किती तर लोक गेले, हां, गेले का नाही? मग त्यावेळेस त्याच्यानंतर मागटल्यांनी काय जगणं सोडून दिलं? मागटले काय मरूनच जात्यात नाही. मग मला आता हेच म्हणायचंय तुला, मी काय म्हणतोय, चार दिवसात तू नाही आली तर मी काय जगणार नाही, पण मी काय गेल्याच्या नंतर तुम्हाला पण जगायचं चान्सच नाही. तुम्हाला बरोबर ते मागटणं तुमचं पण मी वाटोळच करून जाणार. आज माझं वाटोळ होतंय म्हणजे तुमचं पण मी वाटोळच करून जाणार. आणि लक्षात असू द्या, मी पहिल्यापासूनच काय म्हणत आलोय की मी जर डुबायला लागलो तर चार संघ घेऊनच डुबणार, असा हाल करून जाणार. मागच्यानं त्यानं आपल्या आपच त्यांनी त्यांची कहाणी खतम करून घ्यावी असं करून जाणार. मला खूप खूप जण म्हणतात, खूप जण मेसेज करतात, कशाला उगं दादा लोड नको घेऊ, टेन्शन नको घेऊ, होईल व्यवस्थित, थोडा दम काढ, द जरा दम धर की तू, असं कितीक जण म्हणतात. अरे कसं दम धरायचा आणि कसा बरं वाट बघायची आणखीन? आज किती महिने झाले, हां, तीन चार महिने झाले. हा, मग आतापर्यंत आपण वाट पाहिलीच की, मग अजून किती वाट पाहायचं नाही. मग म्हणून मी आता ठरवलंय, चार महिने वाट पाहिलंय ना, आता चारच दिवस वाट पाहणार. या चार दिवसात माझा जर काही निकाल व्यवस्थित लागला नाही तर माझ्या आयुष्याचा मी समाप्त करून टाकणार. तुम्ही बघतच राहा, मी नाही करून दाखवलं तर मग मला सांगायचं. आता मी मेल्याच्या नंतर माझा तो व्हिडिओ तुमच्याजवळ येईल का नाही येईल हे काय मी सांगू शकतोय का? नाही. मी त्याला असा पहिलं तो हेच करेल, मी अपलोड करून त्याला असा टायमिंग वगैरे फिक्स करून बाबा त्यावेळेस तो अपलोड होईल असा पण सेटिंग करेल, परंतु तो तुमच्यापर्यंत पोहोचू देतील का नाही मला काय माहीत नाही. तो मा पण ज्या वेळेस समजा ओळखून जायचं, दोन दिवस माझा व्हिडिओ नाही आला, आता सध्याला एक लाईट पण नाही आहे बरं का, त्यामुळं पण चार्जिंग नसते, तर एखादा वेळेस व्हिडिओ मागं पुढं होऊ शकतोय किंवा एखादा व्हिडिओ नाही येऊ शकत. तुम्हाला वाटेल लगेचच मेला बहुतेक, असं समजू नका. ज्या वेळेस एक दोन तीन दिवसात मा दोन तीन दिवस माझा व्हिडिओ आलाच नाही, मग अशा वेळेस तुम्ही समजून जायचं की बाबा एक आपल्या धर्तीवरचं संकट गेलं, एक साडेसती मुक्त झाली. माझा एवढं टेन्शन असत्यात, त्या टेन्शनांमुळं पण मी आधीच वैतागून गेलो आहे. तर बघ, विचार कर, तो माझ्या संक टेन्शननं मी मरून जाईल, पण तुझ्या अख्खा खानदानाला त्याचं निस्तार करावं लागेल. त्या निस्तारायची पाळी तुम्हाला सगळ्यालाच येईल. माझ्या टेन्शनमध्ये मी आहे, आधीच लोकांचं देणं आहे, त्यांचं पण मला सतत फोन येऊ येऊन त्रास होतोय, त्या त्रासाला पण मी आधीच संतापलेलो आहे. आणि मग मी अशा संतापामध्ये जर मी काय करून घेतलं तर ते तुमच्यावरतीच येणार आहे. त्याचा पहिलाच मी व्हिडिओ अपलोड करेल एक, ज्यावेळेस मी जिवंत असेल तेव्हाच म्हणेल कोण कोण कोणामुळं काय होत करतोय मी, ते सर्व काही सांगून मरताना देखील व्हिडिओ बनवून ठेवेल मी. पण तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल काय नाही येईल ते काय मी सांगू शकत नाही. पण ओळखून जायचं, तीन दिवस व्हिडिओ नाहीच आला की गेला गेला एक पिढा बाबा यूट्यूबवरती, रोज त्याचं तोंड बघावं लागत होतं आणि त्याचं ते गाराणं ऐकावं लागत होतं. हे तुम्ही पण मग त्यावेळेस समजून जायचं की गेली साडेसाती म्हणून. लय वैतागलोय मी खरंच. माझ्या मग माझं टेन्शन असं आहे की त्या टेन्शनमुळंच मला जायचं आहे, मुक्त व्हायचं आहे. नको बाप रे, देवानं मला जन्मच बहुतेक ह्या सर्व टेन्शनमुळंच दिलता काय की काय पाप केलं तर मी मागच्या जन्मी मला आणि त्या देवालाच माहीत, मला तर कसं माहीत की मी काय पाप केलं तर त्या पापाची या जन्मात फळं मिळाली मला. आणि अशी फळं मिळाली ना की भरभरून माझं पोट भरलं आहे, इथपर्यंत आलं आहे हो. फक्त असं सुटायचाच राहिलं आहे बाहेर आणि हे सुटलंच आता तुम्हाला दिसलच. लय वैतागलोय म्हणजे लय वैतागलोय. पण हे सगळं नाही आलं ग तुझ्यावरती तर मग मला सांग, जे आता जे कोण विचारत नाही साधा मला तू खाल्लास का रं, त्यांनी पण तुमचं नाव घेतील, त्यांच्यामुळं याला असं झालं. आणि मग तुम्हाला समजल आणि समजलंच तुम्हाला, बघाच तुम्ही काय करतो ते.